हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघा पनीर टिक्का बनवणार आहोत. पनीर टिक्का बनवण्यासाठी आपण आता मसाला बनवून घेऊयात. तर एका भांड्यामध्ये मी दही घेतलेलं आहे. 2 कप दही घ्यायचं. मी अर्धा किलो पनीर घेतलं होतं, त्याच्यासाठी 2 कप दही घेतलं. त्याच्यामध्ये धनिया पावडर, मिर्च पावडर, हळद, जिरे पावडर, मीठ आणि अद्रक लसूण पेस्ट हे सर्व मिक्स केलं आणि ते चांगल्या प्रकारे एकत्र करून घ्यायचं मिक्स. त्याच्यानंतर इकडे बघा कांदा आणि शिमला मिर्च आपल्याला याच्यासाठी लागतो, त्याचे थोडेसे मोठे मोठे कट करून घ्यायचे आणि तेही याच्यामध्ये मिक्स करायचं. ते चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर आपण जे काही पनीर कट केलेलं आहे तेही याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि हे सर्व एकत्र चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर अर्धा तास तसंच ठेवून द्यायचं. ते चांगल्या प्रकारे पनीरमध्ये सर्व मसाले मुरतात. त्याच्यानंतर अर्ध्या तासानंतर बघा मी इथं एका पॅन घेतला, त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि जे काही आपण मिक्स केलेलं पनीर आणि त्याच्यासोबतचे सर्व मसाले ते शिजायला टाकले. हे बघा असं तेलामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आणि थोडं पाणी टाकून थोडंसं त्याला थोडा वेळ शिजवूनही घ्यायचं. जास्त नाही, 10 मिनिटे तरी तुम्ही शिजवा. त्याच्यानंतर बघा नंतर टोमॅटो आणि कांद्याची इकडे मी पेस्ट वेगळी बनवली आणि इकडे टोमॅटो कांदा वेगळा चिरून घेतलेला आहे. तर आपल्याला वेगवेगळं लागणार आहे आता भाजी बनवण्यासाठी. तर इथे मी दुसऱ्या कढईमध्ये तेल घेतलं आणि त्याच्यामध्ये कांदा भाजून घेतला. बघा कांदा चांगल्या प्रकारे लाल बारीक गॅसवरती तेलामध्ये भाजायचा. तर बघा कांदा आपला हा चांगला भाजून झाल्यानंतर एका साईडला आपण लागणारे मसाले पण काढून घ्यायचे. त्याच्यासाठी लागणारं धनिया पावडर, paneer tikka masala, मेन जास्त दिसतोय तो paneer tikka masala आहे, जिरेपूड, हळद आणि मिर्च पावडर एवढे मसाले काढून घेतले. आणि तोपर्यंत इकडे आपला कांदा भाजतच होता आणि त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे कांदा भाजून घ्यायचा. कांदा चांगला लाल भाजल्याशिवाय त्याच्यामध्ये काहीही मिक्स करायचं नाही.
तर इथे बघा आपला कांदा चांगला भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आता जी काही कांद्याची आणि टोमॅटोची आपण जी काही पेस्ट केलेली होती तीही टाकून घेऊयात आणि तीही तेलामध्ये भाजून घेतली थोडा वेळ. बघा तीही चांगला कलर येईपर्यंत भाजायची, थोडासा लालसर लालसर कलर येतो तोपर्यंत भाजत राहायचं. कांदा चांगल्या प्रकारे भाजल्यानंतर आपण जे काही मसाले ॲड करण्यासाठी त्याच्यात काढलेले होते ते सर्व ॲड करायचे आणि नंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं. अगोदर पण आपण इकडे मसाल्यामध्ये मीठ टाकलं असल्यामुळे थोडंसंच मीठ याच्यामध्ये टाकायचं आणि हे चांगलं भाजून घ्यायचं. परत एकदा मिक्स करून घेतलं बघा. आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं पाहिजे एवढं पाणी ॲड करायचं, जेणेकरून ते मसाले चांगले एकत्र होतील. सर्व मिक्स झाल्यानंतर आपण जो काही मसाला पनीरचा बनवून घेतलेला होता, पनीर आणि भाजी टाकून, तो याच्यामध्ये सर्व ॲड करायचा. तर बघा आता हे सर्व जे काही आहे ते एकजीव करून घ्यायचं. सर्व मिक्स चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आणि मोठ्या गॅसवरती थोडंसं फ्राय होऊ द्यायचं. आणि आपला जो काही टोमॅटो राहिलेला आहे तो आता याच्यामध्ये ॲड करायचा. तर बघा अशा पद्धतीने आपण सर्व जे काही साहित्य घेतलेलं होतं ते मिक्स करून झालेलं आहे. आणि आता हे चांगल्या प्रकारे मिक्स झालं की त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आपल्याला पाहिजे तेवढं. जास्त पाण्याची काही गरज नाही, थोडंसंच पाणी बस होतं, कारण ही भाजी जास्त पातळही नसते. तर बघा अशा प्रकारे खूप मस्त आणि टेस्टी भाजी होते. तुम्ही नक्की ट्राय करा. जास्त मसाल्यांचा वापर न करता थोडेसेच आणि घरगुती मसाले वापरून खूप छान भाजी होते. तर अशा प्रकारे भाजी झालेली आहे रेडी. आणि इथे आम्ही त्याच्यासोबत पराठ्याचा पॅक आणला होता. स्वीटमध्ये कुठेही हा पॅक भेटतो, ते फक्त आपण भाजून घ्यायचे तव्यावरती. तर बघा अशा प्रकारे पराठेही भाजून घेतलेले आहेत सर्वांना. तर पराठे हे खूप छान होतात, घरी पण बनवता येतात, पण आपल्याला जर इन्स्टंट गडबडीत पाहिजे असेल तर हा खूप पॅक पण खूप छान आहे आणि टेस्टला पण खूप छान असतात पराठे. आम्ही नेहमी हेच पराठे आणतो. भाजी अशी काही स्पेशल बनवली तर खूप छान आणतात. तुम्ही एकदा आणा आणि नक्की बघा.
तर अशा प्रकारे आपली भाजी पण रेडी झालेली आहे आणि पराठे पण सोबतच रेडी आहेत. तर तुम्ही ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप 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 टेस्टी लागते. आणि या पराठ्यांसोबत खायची मज्जा तर वेगळीच आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट मला करा आणि सांगा आणि तुम्ही पण ट्राय करा. तर बाय, चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.